मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पानवण तालुका माण येथील महालक्ष्मी यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात पैलवान राघू ठोंबरे शाहूपुरी तालीम कोल्हापूर याने पैलवान सतीश मुढे यास चितपट करून प्रथम क्रमांकाचे एक लाख रुपयांचे बक्षीस पटकावले. प्रथम क्रमांकाची कुस्ती अभयसिंह जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लावण्यात आली होती. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान अमोल नरळे यांनी ओम चौगुले यास असमान दाखवून पंच्याहत्तर हजार रुपयांचे बक्षीस पटकावले. ही कुस्ती सुभाष नरळे, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष सातारा यांच्या वतीने लावण्यात आली होती. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत विनायक दिडवाघ विरुद्ध पैलवान सागर शिंदे यांच्यामध्ये एकावन्न हजार रुपयांची झाली. ही कुस्ती प्रगती ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक दत्तात्रय शिंदे यांच्या वतीने लावण्यात आली होती. तर चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत देवापूरच्या पैलवान वैभव चव्हाण यांनी पैलवान फैयाज सौदागर याच्यावर निकाली डावावर विजय मिळवत एक्केचाळीस हजार इनाम मिळवले. ही कुस्ती दादासो खांडेकर यांच्या वतीने लावण्यात आली होती. पाच नंबरच्या कुस्तीमध्ये पैलवान बबलू नरळे यांनी पैलवान चेतन माळी यावर प्रेक्षणीय विजय मिळवला. सहा नंबरच्या कुस्तीमध्ये पैलवान ओमकार नरळे यांनी महेश जाधव विजय मिळवला. सात नंबरच्या कुस्तीमध्ये पैलवान श्रीधर नरळे यांनी पैलवान ननवरे यावरती विजय मिळवत अकरा हजार रुपये इनाम मिळवले. ही कुस्ती धुळेश्वर शिंदे आणि जनार्दन नरळे यांच्या वतीने लावण्यात आले होते. त्याचबरोबर या मैदानात शंभर रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत निकाली आणि लक्षवेधी कुस्त्या झाल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.